योगिया दुर्लभ तोम्या देखिला साधनी, पाहता पाहता मना न पुरे धनी. देखिला देखिला माये देवाचा देव, भेटला संदेह निमाले तुझे पण. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी, बाप रखुमा देवरू पुनः बांधली कैची. देखिला देखिला माये देवाचा देव, भेटला संदेह निमाले तुझे पण. झाला. आणि मुंडेकर या मठामध्ये कीर्तनाला आलेली सगळी जी मंडळी आहे त्यांच्या अभंग पाठातला आहे, है की नाही? सगळ्यांच्या अभंग पाठातला आहे. बरं, अभंग पाठातला जर नसेल तर निदान कानपाठ तरी असेल, है का नाही? कानाहून तरी पडलेला असेल अभंग. जेवढे पंढरपूर येतात त्यांना त्यांच्या कानपाठ असेल. आणि जर समजा पाठातही अभंग नसेल आणि कानपाठही जर नसेल तर त्याला नक्कीच समजावं लागेल तो पाकिस्तानमधला, आपल्या भारतातला तो नाही. इतका महत्वाचा ज्ञानोबारायांचा तीन चरणाचा भूपाळी या प्रकरणातील पहिलीच भूपाळी आज कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेली आहे.
कुरमुंडेकर या मठामध्ये आज आपण सगळेजण कशा निमित्ताने पंढरपूर क्षेत्रामध्ये जमलेलो आहेत आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपल्या सर्वांचे आवडते सद्गुरू श्रीधर महाराज यांची पन्नासावी पुण्यतिथी म्हणजे सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी, आणि त्यानिमित्ताने श्री सद्गुरू श्रीधर महाराज विश्वस्त मंडळ घाटपुरी रोड खांग तालुका खामगाव बुलढाणा या परिसरातील सगळी मंडळी एकत्रित येऊन त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ज्यावेळेला नामदेव महाराजांच्या मंदिरामध्ये मी कार्यक्रमाला आलो होतो त्यावेळेला ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आम्हाला भेटली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुकुरमुंडे या ठिकाणी कीर्तनाला आपल्या मठामध्ये हजर राहा. त्यांचं आमंत्रण स्वीकारलं आणि स्वीकारल्यानंतर कसल्याही प्रकारची मला सुद्धा येताना अडचण निर्माण झाली नाही. या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. अभंग छोटासाच निवडलेला आहे. कुठलंही कार्य जर आपण हाती घेतलं त्याला बारा वर्ष जर पूर्ण झाले तर एक तपपूर्ती सोहळा केला जातो. चोवीस वर्ष जर पूर्ण झाले तर द्वितपपूर्ती सोहळा असतो. पंचवीस वर्ष झाल्यानंतर हिरक महोत्सव किंवा रौप्य महोत्सव असतो. पन्नास वर्ष जर कार्याला पूर्ण झाले तर त्याला सुवर्ण महोत्सव म्हणतात. पंच्याहत्तर वर्ष जर पूर्ण झाले त्याला अमृत महोत्सव म्हणतात. आणि शंभर वर्ष जर झाले तर त्याला शताब्दी महोत्सव म्हणतात. जवळजवळ शताब्दीच्या अर्धे म्हणजे पन्नास वर्ष आपण आपल्या गुरु महाराजांची पुण्यतिथी भव्य दिव्य प्रमाणामध्ये काय करतात, संपन्न करतात. आणि आज महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ही चंद्रभागा धोधो वाहती, गंगा धोधो वाहती आणि धोधो वाहणाऱ्या या गंगेमध्ये स्नान करण्याचा योग तुमच्या माध्यमातून मला प्राप्त झालेला आहे. विठ्ठला बाबा म्हणायचे, विठ्ठल महाराज बोले, ते म्हणायचे पुण्यतिथी कुणाची केली जाते? ज्याच्या जीवनामध्ये काहीतरी पुण्याचा संचय असतो त्यांची पुण्यतिथी केली जाते. पुण्यवंत व्हावे.
घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे.
आपल्याला जर पुण्यवान व्हायचं असेल तर आपण सज्जनाचं नाव घेतलं पाहिजे. ज्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त होतं त्यांची पुण्यतिथी असते बरं. मग त्यांची नाव कीर्तना सांगणं उचित नाही बरं का. ते गेल्यानंतर वर्ष झालं, पण त्यांच्या पोटी पोरं असे विकृत जन्माला आले, त्यांची त्यांनी पुण्यतिथी तर केलीच नाही, पण वर्ष श्राद्ध सुद्धा केलं नाही, अजिबात नाही. तुम्हाला मी सांगेन, एक श्रीमंत आणि श्रेष्ठ होते कीर्तनकार. मलाच कीर्तनाला बोलवलेलं होतं, मी कीर्तनाला गेलो आणि कीर्तन झाल्यानंतर सहज सांगितलं मी माईकमध्ये, सर्व आलेले भाई भक्त मंडळी जे आहेत, कीर्तन संपल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर ज्ञानदेव तुकाराम भजन झाल्यानंतर सर्वांनी पंक्ती धरायच्या, वाडेकरी जी मंडळी त्यांनी वाढ करायची आणि प्रसाद घेतल्याशिवाय कुणी जायचं नाही. त्याचं पोरगं पळतच आलं आणि मला सांगितलं, म्हणजे महाराज म्हणले काय जेवायला आम्ही अजिबात बनवलं नाही, पाहिजे तर चहा पिऊन जा म्हणा, तसं काय थांबू नका, फक्त मला कीर्तन झाल्यावर विचारा की कोणते महाराज होते ते मी तुम्हाला एकांतात सांगेन. काय त्याचं कारण असे तुम्हाला सांगतो. पाठी पाठीमाग मुलं जर चांगली जन्माला आले तर असे पुण्यतिथी उत्सव वगैरे संपन्न होतात. मुलं जर चांगले जन्माला आले नाहीत तर पुण्यतिथी वगैरे होणार नाही. दोन वंश असतात, एक विद्यावंश असतो आणि दुसरा मांस वंश असतो. कदाचित तुम्हाला सांगतो, मांस वंशाने जरी आपल्या सद्गुरूची सेवा करायचं विसरले तरी विद्यावंशाने ज्यांनी ज्ञान प्राप्त करून घेतलेले ती मंडळी देखील त्यांचे कार्यक्रम करत असतात. बरं, तुम्ही आम्हीच अशा संत महात्म्यांची पुण्यतिथी करतो असं नाही, तर भगवान परमात्मा अभंग
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा कीर्ती, याही भूमंडळा कीर्ती.
सोहळे करतात आणि मृत्यू लोकामध्ये त्यांची कीर्ती राहिलेली असते. उत्तमाची उरी कीर्ती मागे मागे उत्तम कीर्ती राहत असते. आणि मग अशा संत महात्म्यांची सेवा करण्यासाठी आपला हा नरदेह जर तुम्हाला सांगतो उपयोगाला येत असेल तर आपल्यासारखा भाग्यवान मनुष्य जगा आपल्या पाठी दुसरा कोणी नाही. सांगू तुम्हाला, खरं तर हा नरदेह प्राप्त होणं अवघड आहे. नरदेह प्राप्त झाल्यानंतर परमार्थात आवड उत्पन्न होऊन योग्य सद्गुरूचं दर्शन घडणं अवघड आहे. आणि दर्शन घडल्यानंतर सद्गुरूची प्राप्ती त्याहीपेक्षा आपलं देवाची प्राप्ती त्याहीपेक्षा अवघड सांगितलेली. हा नरदेह आपल्याला प्राप्त होऊ नये, पण प्राप्त झालेला आहे. पावला हा देह, पावला हा देह कागट आलेले आहे, नगडे उपाय गुरुवाले. आंधळ्या माणसाच्या टाळीमध्ये कावळा सापडू नये, पण अचानक सापडला. तसा हा नरदेह आपल्या जीवनामध्ये प्राप्त होऊ नये, पण अचानक काय झाला? प्राप्त झाला. कावळा माहिती आहे तुम्हाला? कावळा कसला असतो? कावळा कावळा कसा असतो? काळा. आमच्याकडे सगळे पांढरेच कावळे. कसला कावळा? आता कुठं म्हणते पांढरा कावळा हा काळा असतो बरं का. आणि आंधळ्याच्या टाळीमध्ये न सापडणारा कावळा कुठेही सापडत. अतिशय हुशार आणि धूर्त पक्षी म्हणलं की तो कावळा. कावळा इतर दृष्टीने वाईट असेल तुम्हाला सांगतो, पण विद्यार्थ्याची पाच लक्षणं सांगत असताना कावळ्याला पहिला नंबर दिलेला आहे. काकचेष्टा बक ध्यानम श्वाननिद्रा तथैव च अल्पाहार गृहत्यागो विद्यार्थी पंचलक्षणम. विद्यार्थी म्हटलं शिक्षण घेणारा, मग धार्मिक शिक्षण घेणारा असेल, नाहीतर मग तो शालेय शिक्षण घेणारा असेल, त्याला ही पाच लक्षणं असावी लागते. काकचेष्टा, कावळ्यासारखी दृष्टी असावी, बगड्यासारखं ध्यान असलं पाहिजे. काकचेष्टा बक ध्यानम, श्वान निद्रा, कुत्र्यासारखी झोप असली पाहिजे. मालकाच्या पायाचा आवाज आला की कुत्र जाग होतो, नाहीतर मालक येतो बी इथं कीर्तनाला हजर राहतो बी आणि इकडं कुकुरमुनीच्या कीर्तनात मठात येतो बी, तरी हा पसरलेला आहे, झोपलेला आहे का नाही वरच्या मालका. मला एक जणांनी सांगितलं, म्हणजे चातुर्मासला आम्हाला राहायचं, राहू का मठात? राहा म्हणलं. तुम्हाला सांगतो, सकाळी बी झोपलेलाच असतो तो, दुपारी बी झोपलेला आणि संध्याकाळी सुद्धा झोपलेला. कशाला प्रगती होईल? मला असं वाटतं अशी जी माणसं असतात ती भूमीला भार असतो. विद्यार्थी म्हणून आल्यानंतर कावळ्यासारखी दृष्टी असली पाहिजे, बगड्यासारखं ध्यान असलं पाहिजे, कुत्र्यासारखी झोप. ज्याला काहीतरी ज्ञान प्राप्त करून घ्यायचे त्याच्या जीवनामध्ये अल्पाहार असला पाहिजे, संध्याकाळी थोडं कमी जेवलं पाहिजे आणि घराचा त्याग असल्याशिवाय विद्यार्थी घडू शकत नाही. मग मला सांगा, सगळ्यात हुशार जर काय असेल पक्षामध्ये तर तो म्हणजे कोण आहे? कावळा.
पक्षात कावळा हुशार आहे. प्राण्यामध्ये कोण हुशार आहे?
कोण
पक्षात कावळा, प्राण्यात कोल्हा.
कोण
कोल्हा बी हुशार, त्याला द्राक्ष खायचे असतात बरं का. कोल्ह्याला एकटाच जातो आणि त्या द्राक्षाच्या गड म्हणतात का काय तुमच्या गड, उडी मारून उडी मारून तोंडात घेण्याचा प्रयत्न करतो. उड्या मारून त्याच्या फासळ्या दुखतात, तसाच निघून येतो. आणि दुसऱ्या कोल्ह्याने सांगितलं, गेला होता ना तिथं, काय झालं? म्हणलं आंबट द्राक्ष आहेत. आंबट आहेत का त्याच्या तोंडाला नाही आले? तोंडाला आले नाही म्हणून कसे आंबट आहेत. त्याचं पकवाज त्याने म्हणले काय पकवाज वाजविण्यात आनंद आहे, कीर्तनकार झालं पाहिजे. म्हणले घ्या कीर्तन करा. काय कीर्तनकार, त्यांना झोप आलाय का त्याने रात्रभर इकडे तिकडे पाहावं, गायनात आनंद आहे. याचा अर्थ त्याला काहीच करायचं नसतं. पक्षामध्ये हुशार जर असेल तर तो कावळा, प्राण्यामध्ये हुशार कोण आहे? कोल्हा आहे का नाही? आणि अजून काहीतरी एक राहिले वाटतं सांगायचं. हा काय कोण माणसाचं नाही मला सांगायचं, तुमचं तुम्ही बघून घ्या करून घ्या. नाही तर म्हणतील आले ते आले, माणसं सांगून गेले. त्या दोघांची तक्रार येणार नाही. कुणाची? हा कावळ्याची आणि पुन्हा कोल्याची तक्रार येणार नाही.
कोण
पण माणसाचं नाव घेतलं की तक्रार आल्याशिवाय राहणार नाही. पण माणसाचं तुमचं तुम्ही बघून घ्या. याचा अर्थ असा आहे की कावळा जो आहे तो अतिशय हुशार पक्षी आहे, आंधळ्याच्या टाळीमध्ये सापडणार नाही. त्याप्रमाणे हा नरदेह आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणार नाही. वा महाराज
हरदेह निधान लागले.
देवाची होईल म्हणती होती.
लागले हाती उत्तम सार उत्तम गती, देवाची होईल म्हणती ते होती, तरी काची तीन धरावे. म्हणजे नरदेह कसा आहे सर्वश्रेष्ठ. बरं, नरदेह मिळाला आपल्याला. गुणाम गुरु बंकट स्वामी महाराज म्हणायचे, नरदेह अगोदर मिळावा आणि मिळून तो कळावा.
कळला पाहिजे, नाहीतर मेंढ्या चारणाऱ्या मनुष्याला हिरा सापडला बंकट स्वामी महाराज म्हणायचे, पण त्या हिऱ्याची किंमत न कळाल्यामुळे त्यांनी त्याला छिद्र पाडलं, मेंढीच्या गळ्यात बांधला बरं का हिरा. हिरा आहे त्याला मिळाला पण कळाला नाही. तसा नरदेह आपल्या जीवनामध्ये मिळाला, पण जर गळ्यात तुळशीची माळ घातली नाही, पंढरपूरची आरी आळंदीची वारी केली नाही, हरिपाठ म्हटला नाही, आणि कधी तुम्हाला सांगतो देवाचं नामस्मरण केलं नाही, नामदेव महाराजांच्या गाथ्याचं पारायण केलं नाही, नरदेह मिळाला पण मिळून त्याला तो कळालेला.
भक्ती विन गेला अधो
भक्ती विना
बहुता सुकृते
जमला आता आपल्या दोघांना काय काळजी करायची कारण नाही, आहे की नाही? भक्ती जर त्यांनी केली नाही आणि नरदेह जर मिळाला तर अधोगतीला गेल्याशिवाय राहत नाही. चला मला पुढे जायचंय. नरदेह मिळाला, परमार्थामध्ये आवड उत्पन्न झाली, योग्य अशा सद्गुरूचं मार्गदर्शन घडलं त्यांच्या जीवनामध्ये. सद्गुरूचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं असतं. का त्याचं कारण आहे, जीवाचा उद्धार जर करायचा असेल तर सद्गुरूशिवाय दुसरं कुणी करू शकत नाही. गुरु शब्दाचाच अर्थ असा आहे, गुरु शब्द स्पंदकारा, गुरु शब्द तसे निरोधका. अज्ञानाकडे ज्ञानाकडे घेऊन जे जातात, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाणे त्यांना सद्गुरू म्हटलेलं आहे. तसं अज्ञानरूपी अंधकार आहे आणि तो जर घालवायचा असेल तर ज्ञानरूपी प्रकाशाची आवश्यकता आहे. आणि ते ज्ञान जगाच्या पाठीवर कुठं जर भेटत असेल, गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे.
दर्शनी समाधान
आणि म्हणून सद्गुरूचं दर्शन झालं पाहिजे, सद्गुरूचं मार्गदर्शन जीवनामध्ये घडलं पाहिजे आणि सद्गुरूच्या मार्गदर्शनाने पुन्हा देवाची प्राप्ती असते. आमचे आदरणीय परमपूज्य गुरु विठ्ठल बाबा घुले आम्हाला म्हणायचे, बरोबर सद्गुरूची सेवा करा, निष्ठेने सेवा करा, तुमच्या जीवनामध्ये काय होईल, देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार आणि ज्ञान प्राप्त होईल. आणि एक उदाहरण सांगायचे गुरुने घुले बाबा. समर्थ रामदास स्वामी महाराजाला अनेक शिष्य होते, त्याच्यापैकी कल्याण नावाचा एक शिष्य होता. गुरुने घुले बाबा म्हणायचे, कल्याणने एक निष्ठेने सेवा त्यांची केली म्हणून कल्याणचंच कल्याण झालं म्हणायचे, आणि बाकीच्याची भिवंडी झाली म्हणायचे, बाकी भिवंडी झाली दुसऱ्याची. दहा पाच शिष्य जर असले किंवा शंभर एक शिष्य असले, गुरुजीचं एखाद्या शिष्यावर प्रेम असतं, तो जर गायक चांगला असेल, वादक चांगला असेल, कीर्तनकार असेल, सेवाधारी जर असेल तर गुरुचं काय होतं, लक्ष त्याचं प्रेम त्याच्याकडे बसतं. मग बाकीचे बोटं मागा मोडायला लागतात. आणि बाकी शिष्य जे असते ते जळक्या वृत्तीचे असते. तर गुरुने मारुती बाबा म्हणत असतात, एक जणाचं पोट दुखायला लागलं, कोरेकर बाबा. पोट दुखायला लागल्यानंतर तो दवाखान्यामध्ये गेला. दवाखान्यात गेल्याबरोबर डॉक्टरने तपासलं. डॉक्टरने विचारलं, अरे बाबा कधीपासून पोट दुखतंय? तो म्हणला, आमच्या शेजारच्यानी दोन मजली बिल्डिंग बांधल्यापासून माझं पोट दुखायला लागले. बाबा म्हणायचे, आता जा उठून, चार मजली बिल्डिंग बांध, त्याशिवाय तुझं पोट दुखायचं राहणार नाही. हे कल्याण जो आहे तो सज्जनगडाहून खाली उतरायचा, स्नान वगैरे करायचा आणि पाणी घेऊन वरती जायचा, देवाची पूजा वगैरे करायचा, पुन्हा खाली उतरायचा, गुरुजीला पाणी घेऊन जायचं, पुन्हा गुरुजींचे स्नान वगैरे झालं, कपडे घेऊन खाली यायचा, धुवायचा, पुन्हा आंघोळी पाणी घेऊन वरती जायचा. गुरुजी त्याच्याजवळ जवळ प्रेम करायला लागले. बाकीचे शिष्य म्हणायला लागले, तो जास्त त्यांचा आवडता आहे, करू दे आता काम त्याला, आपण काय हात लावायचा नाही. धुसफूस करायला लागले. समर्थ रामदास स्वामी महाराजांनी ठरवलं त्यांना अनुभवामध्ये आणून दाखवायचं की तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कसा आहे. आले आले देवाजीच्या मना आणि ते ते कोणाचे किंवा संत महात्म्याच्या मनात आल्यानंतर तिथं कोणाचं चालणार नाही. रत्नागिरी हापूस पायरी हापूस आंबे रामदास स्वामी महाराजांनी बोलवले, वीस आंबे पिकलेले आंबे, आणि उजव्या पायाला दहा बांधले, डाव्या पायाला दहा बांधले आणि झोपून घेतलं. गुरुजी उठलेच नाही. कल्याणनी सगळं काम केलं आणि काम केल्यानंतर बाकीचे मुलं आले, गुरुजीला म्हणायचे, गुरुजी उठा.